महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र चोवीस तास न्यूज व साप्ताहिक चांगभलं ऑफिसचा उद्घाटन सोहळा संपन्न. शिरोळ तालुक्यातील सर्वात लोकप्रिय असणारे महाराष्ट्र चोवीस तास न्यूज व साप्ताहिक चांगभलं या पेपर व न्यूज चॅनलचे ऑफिस उद्घाटन जयसिंगपूर येथे करण्यात आले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य बाबुराव भिकाजी पाटील यांनी फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन केले. उपस्थित प्रमुख मान्यवरांनी फोटो पूजन केले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे जयसिंगपूर पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंके, लोककला संशोधक व माध्यम तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे सर, इतिहास तज्ज्ञ प्राध्यापक राहुल जाधव डवरी सर, मैनुद्दीन पिरजादे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ऑफिसचे उद्घाटन झाल्यानंतर कैलासवासी गणपतराव कवठेकर यांच्या स्मरणार्थ व महाराष्ट्र चोवीस तास न्यूज व साप्ताहिक चांगभलं यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या दिवाळी किल्ले स्पर्धेचे निकालही यावेळी जाहीर करण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांक छत्रपती बाल शिवाजी मित्र मंडळ जयसिंगपूर, द्वितीय क्रमांक वरद रघुनाथ कारंडे, तृतीय क्रमांक अभिषेक राजाराम मोरे यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात आले. किल्ला स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते साप्ताहिक चांगभलं या वृत्तपत्राचा प्रकाशन सोहळाही मान्यवरांच्या हस्ते पार पडला. निर्भीड पत्रकार रोहित जाधव आणि साप्ताहिक चांगभलं संपादक सतीश मोटे यांनी नव्याने सुरू केलेल्या कार्यालयात संध्याकाळपासून अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसेच फोनवरून शुभेच्छांचा वर्षाव केला. या कार्यक्रमात सर्व पत्रकार वर्ग, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर, त्याचबरोबर जयसिंगपूरमधील नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.